नमस्कार शेतकरी बंधूंनो, एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांना आता PM किसानचे 9000 रुपये मिळणार आहेत, म्हणजे परंतु आपल्याला पहिल्यांदा 6000 रुपये मिळायचे प्रतिवर्ष, त्या त्याच्यामध्ये 9000 रुपये वाढ होणार आहे. ह्याच्यामध्ये नेमकं कोण म्हणलेलं आहे की बाबा 9000 रुपये मिळणार आहेत प्रतिवर्ष, ते आपण पाहणार आहोत. त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. ही केंद्राच्या माहिती केंद्राच्या कृषी ऑफिसमधून माहिती आलेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. ते कशा स्वरूपात आणि ती कधी रक्कम मिळण्यास चालू होणार आहे ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती मिळत असतो. तर मित्रांनो, मी निलेश दिवाने, आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती मिळत असतो. चला आपण पूर्ण व्हिडिओ पाहू. त्याच्यामध्ये म्हणजे आता आपला जे हप्ता मिळणार आहे, पहिलं 2000 रुपये मिळायचा, तो आता 3000 रुपये मिळणार आहे. हे कन्फर्म करून घ्या की केंद्र सरकारचा आपला 3000 रुपये प्रति महिना हप्ता मिळणार आहे असं सांगण्यात येत आहे. राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर आता ह्याच्यामध्ये असं सांगण्यात येते की पहिलं प्रमुख कारण ह्याच्यात सांगण्यात येते काय तज्ञाचं की 2024चं इलेक्शन आलेलं आहे लोकसभेचे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्र सरकार ही पाऊल उचलणार आहे की आता शेतकऱ्यांना प्रति म्हणजे एक हप्ता 3-3 हजार रुपयाचे 3 हप्ते मिळून 9000 रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. ह्याच्यामध्ये आता ही माहिती पक्की करण्यासाठी कृषी कार्यालयाची एक माहिती आलेली आहे, त्यामुळे आता हे कन्फर्म वाटतं की आता हे फेब्रुवारी आता जे पुढला हप्ता आता येणार आहे तो ह्या फेब्रुवारीमध्ये या योजनेला 5 वर्षे पूर्ण होतात. या 5 वर्षे पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना आता 3000 रुपयाचा हप्ता असं मिळेल असं सांगण्यात येत आहे. त्याच्यामध्ये कारण काय सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांच्या आता जर आपण पाहिलं तर आता प्रत्येक गोष्टीचा भाववाढ झालेली आहे, त्याच्यामुळे आता ही 2000 रुपये जी किंमत आहे ती आता 2000ची किंमत कमी राहिलेली आहे, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना ह्या हप्त्यामध्ये वाढ करायची आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर आपल्याला पहिलं प्रति महिना 500 रुपये मिळायचा, परंतु आता प्रति महिना 750 रुपये असे मिळणार आहे. ह्याची माहिती जर पाहिली तर आपण कृषी मंत्रालयातील एक्सपर्ट कमिटीचे सदस्य म्हणजे आदित्य शेष यांनी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आता ही माहिती तर कृषी कार्यातून असेल, केंद्र कमिटीच्या इथून जर माहिती आली असेल तर ही माहिती कन्फर्म असेल, खरी असेल. हे असं सांगण्यात त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की फेब्रुवारीच्या म्हणजे फेब्रुवारीला जे आता हप्ता मिळणार आहे आपल्याला त्या 5 वर्षे पूर्ण आहे, त्या टायमाला 3000 रुपये हप्ता चालू होईल. आणि ते जर आपण पाहिलं तर लोकसभेचे इलेक्शन बी आता 2024 जवळ आलेलं आहे, त्यामुळे आता हे जे हप्त्यामध्ये सुद्धा वाढ होईल. आणि दुसरं ह्याच्यामध्ये कारण सांगण्यात येते की तज्ञ लोकांचं की आज जर पाहिलं तर आपण आता आपल्यापाशी 1.44 कोटी एवढं शेतकऱ्यांना बजेट वापरलं जातं, केंद्र सरकार बजेट वापरतं शेतकऱ्यासाठी, कृषी खात्यासाठी. तर आता ह्याच्यामध्ये सरकार वाढ करून 2 लाख कोटी एवढं बजेट करणार आहे, म्हणजे आता 39% एवढी बजेटाची वाढ करणार, बजेट वाढ करणार आहे केंद्र सरकार, त्याच्यामुळे हा हप्ता आता वाढू शकतो. ही झाली 3 ठोस कारणे. परंतु सर्वात मोठं कारण म्हणजे लोकसभेचे इलेक्शन आहे. लोकसभेचे इलेक्शनमुळे ह्याच्यावर शेतकऱ्यांना जास्त मतदान पूरित करण्यासाठी किंवा ह्याच्यावर भर ठेवण्यासाठी हप्त्यामध्ये वाढ होईल. आणि ह्याच्यामध्ये कृषी खात्यानुसार माहिती आली असल्यामुळे फेब्रुवारीच्या आपल्याला कळून जाणार हप्ता मिळेल का नाही. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.